योगिनी गृहोत्पादने सादर करत आहे नवीन उत्पादन, limbu chamak powder. तांबे, पितळ, लोखंड, बिड, जर्मन, ॲल्युमिनियम इत्यादी धातूंची bhandi घासण्यासाठी योग्य. घातक रसायने नसल्याने त्वचेला त्रास होत नाही. तेलकट, तुपट आणि इतर डाग भांड्यांवरून सहज निघून जातात. पर्यावरण पूरक घटक असल्याने प्रदूषण कमी होते. वापरण्याची पद्धत: भांडे पाण्याने ओले करा. एक छोटा चमचा limbu chamak पावडरमध्ये तेवढेच पाणी घालून मिश्रण तयार करून घ्या. एका मुलायम घासणीने पाणी मिश्रित पावडर ओल्या भांड्यावर डाग निघेपर्यंत हलकेच घासा. नंतर स्वच्छ पाण्याने भांडे धुवा आणि लगेच सुती कापडाने पुसून ठेवा. limbu chamak पावडरच्या वापराने तेलकट, तुपट, काळे डाग सहज निघून bhandi स्वच्छ होतात. 50 ग्रॅम limbu chamak powder फक्त 100 रुपयात. अधिक माहितीसाठी व खरेदीसाठी दिलेल्या नंबरवर लवकर संपर्क करा.